अमरावतीच्या लोणी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या चोर मावली गावाजवळ आज शिवशाही बसमध्ये मोठी दुर्घटना घडली. बस पूर्णपणे जळून खाक झाली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली आहे. स्थानिक लोकांच्या मते या बसमध्ये तीन प्रवासी होते. चालक आणि इतर जण सुखरूप खाली उतरले. बडनेरा अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आहेत. नादुरुस्त शिवशाही बसला आग लागत आहेत. अद्यापही एसटी महामंडळाने दखल घेतली नाही. रस्त्यावर नादुरुस्त बसेस धावत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून अशा लोकांच्या जीवनाशी खेळ चालू आहे. शिवशाही बसेसचा मेंटेनन्स झिरो आहे. सुदैवाने यात अधिकचे प्रवासी नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान शिवशाही बसेसला लागत असलेली आग व त्याचे तांत्रिक कारण शोधण्याची गरज व्यक्त केली जात आहे की यामागे मोठा घोटाळा आहे काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अमरावती मध्यवर्ती आगारातून सदर बस यवतमाळला जात होती. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं कळाले. ड्रायव्हर, कंडक्टर व प्रवासी सुखरूप आहेत. या घटनेचा पंचनामा करण्यात येणार आहे, अशी माहिती विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी दिली.